आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
मंगळावरच्या शाळेत काय नसते? मंगळावरची मुले कोठे आली, म्हणजे पृथ्वीवर आली. आपण कोणत्या ग्रहावर राहतो? प्रश्न आहे, मुलांना घेऊन तक्कडी कोठे गेली?
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
जो हम बच्चों के सामने पहले इंटरेक्ट करते थे उससे ज़्यादा फ्री अभी हम और ज़्यादा हुए और हमको ऐसा लग रहा है कि अंदर फील हो रहा है कि कुछ नया हमने सीख लिया है. तो जो नॉलेज इन्होंने आज दिया है उर्दू में शायरी है, अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगा, सर लाजम लोगों के लिए चेहरे को पढ़ने वाली नज़र दे के जाऊंगा, ऐसा हूँ संग तराश ज़माने में मैं के संग तराश जो यानी पत्थर को भी तराश के एक मूर्ति बना दे, कुछ हीरा जैसे कुछ ये आप लोगों ने आज हमको वो चीज़ दी है और पत्थर को बोलने का हुनर दे के जाऊंगा.
100% आम्हाला देण्याचा प्रयत्न केला. हे आमचे सावळेचे सर आमचे, त्यांनी कवितेतून जे सादर केलं त्यातून लक्षात आलं की 100% आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. प्रशिक्षण घेत असताना असं जाणवत होतं की इथे बसलेले तज्ञ मार्गदर्शक आपले स्वतःचे अनुभव देत आहेत. अगदी काही जणांचा पूर्ण बायोडाटाच आमचा पाठ झाला.
आपण सुद्धा विद्यार्थ्यांना असे आपले चांगले अनुभव दिले पाहिजे की जे वास्तव असतात आणि ते आपल्या मनामध्ये रुजतात आणि त्या निमित्ताने मुलं लक्षात ठेवतात. मॅडमचे तर अख्खं व्याख्या पाठ आहेत. मी म्हटलं बापरे, व्याख्या सुद्धा पाठ आहेत. अगोदर काय शिकवलं त्याचं रिव्हिजन घ्यायचं, तेव्हा अगोदरचं पूर्वज्ञान जागृत करायचं, कशा पद्धतीने करायचं हे मॅडमकडून शिकता आलं. सरांनी उत्तम प्रकारे वेगवेगळे अवघड पॉईंट सोप्या पद्धतीने करून सांगितले. ते आनंददायी 5 दिवस गेले. शाळेपेक्षा हे बरं वाटलं. आणि आपल्यासारखे तज्ञ मार्गदर्शक भेटले, त्यामुळे आपल्याला खूप खूप मनापासून धन्यवाद. सर्व प्रशिक्षणार्थींतर्फे आपल्याला.
माटी के मोल जग में रह जाएंगे प्यारे देंगे बोल, दूजे के ओठों को देकर अपने ही कोई निशानी छोड़, फिर दुनिया से डोल, एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे देंगे बोल. ला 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 ला.
खेळते. त्यांची जेव्हा स्पोर्ट्स होता ना, लिटरली मी त्यांच्यासोबत ती लगोरी बोलतात ती खेळायची, बॉल मारायची, पळायची किंवा नवीन.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.